नंतरची बातमी ऑलिम्पिकमधून. भारताची बॅडमिंटनपटू PV सिंधूनं रिओ ऑलिम्पिकच्या उपांत्य फेरीत धडक मारली आहे. सिंधूनं चीनच्या वर्ल्ड नंबर 2 आणि लंडन ऑलिम्पिकची रौप्य पदक विजेती वँग यिहानचा 22-20, 21-19 असा सरळ गेम्समध्ये धुव्वा उडवला. सिंधूनं हा सामना 54 मिनिटात जिंकला. या सामन्यात वँग यिहाननं सिंधूला कडवी टक्कर दिली, पण सिंधूनं वेळोवेळी वँग यिहानचं आव्हान मोडून काढलं. त्यामुळे आता सिंधू ऑलिम्पिक पदापासून केवळ एक विजय दूर आहे. सिंधू समोर आता उपांत्य फेरीत जपानच्या नोझोमी ओकुहाराचा आव्हान असून हा सामना 18 ऑगस्टला संध्याकाळी 5:50 खेळवला जाईल. दरम्यान PV Sindhu ही ऑलिम्पिकची उपांत्य फेरी गाठणारी दुसरीच भारतीय महिला बॅडमिंटनपटू ठरली आहे. याआधी सायना नेहवालनं 2012च्या लंडन ऑलिम्पिकमध्ये उपांत्य फेरी गाठून कांस्य पदकाची कमाई केली होती. भारताचा पैलवान नरसिंग यादवच्या ऑलिम्पिकमधल्या सहभागावरती अजूनही प्रश्नचिन्ह कायम आहे. नरसिंगला डोपिंग प्रकरणी क्लीन चिट देण्याचा नॅशनल अँटी डोपिंग एजन्सी अर्थात नाडाचा निर्णय वर्ल्ड अँटी डोपिंग एजन्सीनं फेटाळून लावलाय. त्यामुळे वाडानं नाडाच्या त्या निर्णयाविरोधात क्रीडा लवादाकडे अपील केलंय. या प्रकरणात उत्तर देण्यासाठी नरसिंगनं 2 दिवसांचा अवधी मागून घेतलाय. त्यामुळे आता त्याची सुनावणी 18 ऑगस्टला भारतीय प्रमाणवेळेनुसार संध्याकाळी 5:30 वाजता होईल. रिओ ऑलिम्पिकमध्ये फ्रीस्टाईल कुस्तीतल्या 74 किलो वजनी गटाच्या लढती 19 ऑगस्टला खेळवण्यात येणार आहेत. त्यासाठी नरसिंग रिओमध्ये दाखलही झालाय, पण त्याला रिओ ऑलिम्पिकमध्ये खेळण्याची संधी मिळणार की नाही याचा निर्णय आता क्रीडा लवादाकडे दिलेला आहे. रिओ ऑलिम्पिकमध्ये भारताचा पैलवान हरदीप सिंगला पहिल्याच सामन्यातून आपला गाशा गुंडाळावा लागलाय. पुरुषांच्या 98 किलो वजनी गटाच्या ग्रीको रोमन प्रकारात तुर्कीच्या सेंक इल्देमनं हरदीपवरती 2-1 असा विजय मिळवला. सेंकनं हरदीपला तांत्रिक गुणांच्या आधारे हरवलं.